शेगाव संस्थानचे मॅनेजमेंट गुरु शिवशंकर भाऊ पाटील. 21व्या शतकातील जगातील सगळ्यात आधुनिक देवस्थान असं ज्याच्याकडे बघितलं जातं, ज्या मंदिराच्या व्यवस्थापन कौशल्याची स्तुती भारतातील नव्हे तर अमेरिकेतील हार्वर्ड सारख्या विद्यापीठाने केलेली आहे. स्वच्छतेसाठी महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात आदर्श असणाऱ्या अशा जागतिक कीर्तीच्या शेगाव संस्थानाची धुरा ज्यांनी समर्थपणे नुसती पेलली नाही तर सेवा हीच साधना हे संस्थेचे ब्रीदवाक्य आयुष्यात प्रत्येक क्षणाला जगलेले संस्थेचे व्यवस्थापक शिवशंकर भाऊ पाटील यांचं पूर्ण आयुष्य आपल्या सर्वांना प्रेरणादायी आहे. आपल्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव संस्थानात आपली सेवा मंदिरात फरशी बसवण्यापासून सुरू करून त्या संस्थेच्या व्यवस्थापक बनल्यानंतर भाऊंनी मागे वळून बघितलं नाही. ज्यावेळी भाऊंनी संस्थेच्या कामाची सूत्र हाती घेतली तेव्हा संस्थेची उलाढाल अवघी 45 लाख रुपयांची होती. आज शेगाव संस्थानची वार्षिक उलाढाल 140 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. आज शेगाव देवस्थान प्रसिद्ध आहे ते सोन्या चांदीने मढवलेल्या मूर्त्यांनी नव्हे तर इथल्या स्वच्छतेमुळे. 11,000 पेक्षा जास्त सेवेकरी प्रतीक्षा रांगेत उभे आहेत. सेवा ज्यात कोणतंही मानधन दिलं जात नाही, तर सेवा संपल्यावर एक प्रसादाचा नारळ घेऊन सेवेकरी आपल्या पुढच्या मार्गाला प्रस्थान करतो. 17,000पेक्षा जास्त सेवेकरी आज शेगाव संस्थानात अशा प्रकारे निस्वार्थी सेवा देतात. संत गजानन महाराजांचे निस्सीम भक्त असणारे, जगातील अग्रगण्य बँक असणाऱ्या सिटी बँकचे अध्यक्ष विक्रम पंडित हे भाऊंचं काम पाहून इतके थक्क झाले की त्यांनी शेगाव संस्थानला एक दोन नाही तर तब्बल 700 कोटी रुपये दिले. पण भाऊंनी ते नम्रपणे नाकारले. भाऊंनी हिशोब केला, फक्त 70 कोटी रुपयांची गरज होती. तेवढेच घेऊन तब्बल 630 कोटी रुपये शेगाव संस्थानने सिटी बँकेला परत केले. पंचतारांकित हॉटेलला लाजवेल अशा खोल्या आणि सुविधा अतिशय कमी पैशात भक्तांसाठी वर्षभर उपलब्ध आहे. अवघ्या 15 रुपयात आनंद सागर सारखा प्रकल्प आपण बघू शकतो. आनंद सागर सारख्या 650 एकर इतक्या प्रचंड जागेत वसलेला प्रकल्प आणि प्रकल्पाची पूर्ण संकल्पना भाऊंची आहे. त्यांचा पूर्ण प्लॅन पण भाऊंनीच केलेला आहे. महाराष्ट्राच्या शिरपेचात धार्मिक पर्यटन केंद्र हा तुरा रोवण्यात आनंद सागर सगळ्यात वरती आहे. आपलं कार्य फक्त तितकंच मर्यादित न ठेवता 42 पेक्षा जास्त उपक्रम संस्थेच्या वतीने राबवले गेले आहेत. आजूबाजूच्या 1000 गावांपेक्षा जास्त गावांमध्ये वैद्यकीय सेवा पुरवण्याची जबाबदारी संस्थेने उचलली आहे. सगळे पद्म पुरस्कार घेण्यासाठी लॉबिंग करत असताना ते सर्व पद्म पुरस्कार नम्रपणे नाकारताना आजही भाऊ 12 तासांपेक्षा जास्त वेळ काम करतात. होय, आयुष्यात माणूस म्हणून पैशाशिवाय, पुरस्काराशिवाय आणि कोणत्याही पोझिशनशिवाय मोठं होता येतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शिवशंकर भाऊ पाटील. त्यांच्या या कार्यापुढे मी नतमस्तक. फॉलो करा बिंग मराठी.